नांदगाव तालुक्यातील मल्हारवाडी येथे श्री हनुमान मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये देवदीप प्रज्वलन, महाआरती आणि सत्कार समारंभाचा समावेश होता. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुहास कांदे, राजेश कवडे व सुनील जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन समस्त मल्हारवाडी ग्रामस्थांनी केले होते. श्रीराम जनसेवा मंडळ मोफत स्पर्धा परीक्षा वाचनालयातून निवडून आलेल्या आणि शासकीय भरती झालेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. त्यांना शाल व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. हनुमान चालीसा पठण, भजन, कीर्तन आणि प्रवचनामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. जय बाबाजी मंडळाच्या भजनांनी भक्तांचे मन आनंदित केले. कार्यक्रमाचा समारोप महाआरतीने झाला, जी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मल्हारवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four news, Nandgaon.